नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. तर आज मी वांग आणि दोडक्याचं कालवण बनवलं होतं. शेंगदाण्याचं कूट घालून घेवड्याची भाजी बनवली होती शेंगदाण्याचं कूट घालून. आणि ही भाजी जरा कमी पडली म्हणून दुसरीसुद्धा भाजी बनवली होती मी. चपात्यासुद्धा लाटून घेतल्या मस्त. इकडे घेवडा आणि तुरीच्या शेंगेची भाजी बनवल्या, तुरीच्या डाळीची सॉरी भाजी बनवल्या बघा. तर दोन्ही भाज्या एकदम झक्कास झाल्या होत्या आणि याच्यातसुद्धा आपलं फेवरेट असं शेंगदाण्याचं कूट जाणार होतं. अशा पद्धतीनं भाज्या कमी पडल्या तर मला दोन दोन भाज्या करायला लागतात आणि मी सगळा स्वयंपाक करून घेतला आणि टिफिनवाल्यांना मेसेज करून लाडू तयार करायला घेतले. इथं बघा आपली मस्त अशी दोडक्या आणि तुरीच्या डाळीची भाजी तयार आहे, भात तयार आहे, मस्त मऊ लुसलुशीत चपात्या. चला लाडू बनवूया. तर दोनशे ग्रॅम खोबरं आणि शंभर ग्रॅम तीळ घेतली. नऊशे ग्रॅम मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे लो फ्लेमवरती मस्त भाजून घ्यायचे हळूहळू आणि हलवत राहायचं. असे डाग पडायला लागले की आणि त्याची सालं पण आपोआप निघायला लागतात. आपोआप म्हणजे असं थोडंसं हाताने असं आपण केलं की बघा सालं निघली की मग शेंगदाणे आपले छान भाजलेत म्हणून समजायचं. आणि गॅस बंद करून तसेच कढईत ठेवायचे थंड व्हायला. आणि इकडे बघू शकता तुम्ही त्याच कढईमध्ये मी थोडंसं तूप घालून नाही का खोबरं आहे ते भाजून घेतलेलं आहे. तर लाडू बनवण्यासाठी मी गोविंदचं तूप वापरते, खूप छान तूप आहे. तुम्ही एकदा बघा ट्राय करून, गोवर्धन वगैरे आहे त्याच्यासारखंच आहे. तर खोबरं भाजून झालं की मी तीळसुद्धा भाजून घेतले आणि तीळ भाजताना तूप घातलेलं नाही, असेच कोरडे भाजून घेतले. खोबरं आणि तिळामुळं लाडू खूप छान लागतात. तुम्हाला नसेल घालायचं तर फक्त गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू सुद्धा तुम्ही करू शकता. तर इथं मी तीळ भाजून घेत आहे. हे तीळ मला आईनं दिलेले आहेत गावावरून आमच्या शेतातले, त्याच्यामुळे ते असे पांढरे वगैरे दिसत नाहीत, अनपॉलिश्ड तीळ आहे त्याच्यामुळं. तर भाजलेले सगळे जिन्नस आहेत, खोबरं, तीळ आणि शेंगदाणे असं मिक्स करून घ्यायचं त्या कढईमध्ये. म्हणजे कसं आपण जेव्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ, शेंगदाणे वगैरे घालणार तेव्हा सगळं मस्त एकजीव होतं. तर बघू शकता इथं सगळं छान मिक्स करून घेतलं. आता आपल्याला लागणार आहे गूळ. तर चला गूळ चिरून घेऊया. तर इथं मी अर्धा किलो अर्धा किलो नाही एक किलोची गुळाची ढेप घेतलेली आहे. मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे गूळ मिळतात. हा गूळ आहे तो केमिकल फ्री आहे आणि याच्यातला मी अर्धा यूज करणार आहे, अर्ध्याच्या थोडासा वरती. तसं बघायला गेलं तर गूळ आपण एक किलोचा म्हणून घेतो आणि तो असतो नऊशे ग्रॅम. त्याच्यामुळं बघा आता तुम्ही अंदाजानं हा गूळ किती असेल. आणि शेंगदाणे मिक्सरला लावताना थोडा थोडा ॲड करत जायचं, म्हणजे आपल्याला त्याचा पण अंदाज येतो की गूळ आपल्याला नेमका लागणार किती. तर हे बघा एवढा गूळ मी चिरून घेतला आणि राहिलेला गूळ मी तसाच ठेवलेला आहे. तर अर्ध्याच्या थोडासा वरती आहे. आणि आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपले शेंगदाणे वगैरे हे काढून घ्यायचं, खोबरं, तीळ, त्याच्यामध्येच थोडासा गूळ घालायचा आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं.
तर मिक्सरच्या भांड्याला फिरवत असताना नाही का तूप वितळून एक चमचाभर तूप ह्याच्यामध्ये घातलं ना तर एकदम मऊ लुसलुशीत लाडू होतात. हे बघा, या असं असं एकदम बारीक करायचं आणि तुम्हाला जर थोडंसं ओबडधोबड पाहिजे असेल तर शेवटचा जो घाणा असतो ना मिक्सरच्या भांड्याला आपण लावतो तो थोडासा ओबडधोबड ठेवायचा आणि त्याच्यामध्ये गूळ कमी घालायचा. तर काय झालं माहिती आहे का, मी त तुपाच्या भांड्यामध्ये, तुपाच्या नव्हे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचाभर तूप घालते, पण पहिल्या भांड्यात घालायचं विसरले आणि तेच मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आणि दुसरं काही रेकॉर्डच केलं नाही. तर सगळं छान बारीक करून घेतलं. आता याच्यामध्ये थोडीशी सुंठ, थोडीशी वेलची पावडर घातली आणि छान मिक्स करून घेतलं. आणि आता आपण छान असे लाडू वळायला घेऊया. तर सुंठेमुळं नाही का लाडूला खूप छान टेस्ट येते आणि वेलचीमुळं तर सुगंध असा काय त्याचा विचारूच नका. तर ही सुंठ आणि वेलची मी घरातच बनवलेली आहे आणि छान असे आता लाडू वळून घ्यायचे तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या. तर बघू शकता मस्त असे शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. तर गूळ आणि शेंगदाण्यामुळं आपल्या हाडांना कॅल्शियम मिळतं आणि स्वस्तात मस्त आणि सामान्य माणसाला परवडणारे हे सोर्स आहेत. त्याच्यामुळं तुम्हीसुद्धा नक्की घरी ट्राय करा. आणि तीळ, खोबरं वगैरे थंडीमध्ये किती महत्त्वाचं आहे आपल्या शरीरासाठी हे काही मी वेगळं सांगायची गरज नाही. आणि शेंगदाण्याचे लाडू म्हणजे लहान मुलांच्या टिफिनचा एक अविभाज्य घटक आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं लाडू बनवा आणि आपल्या मुलांना टिफिनला देऊ शकता. थंडीमध्ये तुम्हीसुद्धा खाऊ शकता. अगदी ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे पर परवडत नसतील तर हे लाडू एकदम बेस्ट आहेत. आणि बऱ्याच बायकांना प्रश्न होता की एकसारखे मी कशी काय लाडू वळते, ते सुद्धा एकदम गोल आणि गरगरीत. अहो लाडू म्हटले की तो गोल आणि गरगरीतच आला नाही का. तर हे बघा, या पद्धतीनेच मी सगळे लाडू वळते, म्हणजे मेथीचे असतील, डिंकाचे, ड्रायफ्रूटचे, सगळे शेंगदाण्याचे याच पद्धतीनं करते. तर हे बघा, मस्त असे आपले शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. या प्रमाणामध्ये बरोबर दोन किलो लाडू तयार झाले आणि तुम्हीसुद्धा नक्की घरी ट्राय करा. तुम्हाला नसतील ट्राय करायचे तर नंबर देते, माझ्याकडून ऑर्डर करा.